Motivation is one of the best thing who motivate students for studies, for career, for achieving goals. But it is completely wrong. It is completely false. हे चुकीचं आहे. मोटिवेशन हे तुम्हाला सक्सेस मिळवून देऊ शकत नाही. असताना एखाद्या विद्यार्थ्याच्या मनात चाललेली दडपणं, एखाद्या विद्यार्थ्याच्या मनात चाललेली त्याची अवस्था, त्याच्यावर आलेलं बर्डन, त्याला आलेलं टेन्शन आणि या सगळ्या कॉम्पिटिशनला बघून त्याच्या हातून घडलेल्या चुका, त्यांनी घेतलेले निर्णय आणि कशा प्रकारच्या भावनिक एका वेगळ्या वातावरणामध्ये तो स्वतःला तयार करत असतो आणि ह्या तयारी करत असताना त्याच्याकडून बऱ्याच चुका होतात, ज्याच्यामुळे त्याचं एकतर आयुष्य कुठेतरी चांगल्या गोष्टीसाठी पणाला लागतं किंवा कुठेतरी आयुष्य बर्बाद होतं. गेल्या सहा वर्षापासूनचं हे हे एक ऑब्झर्वेशन चाललंय की एखादा विद्यार्थी आणि त्या विद्यार्थ्याला कुठंतरी जर एखाद्या गोष्टीसाठी यश मिळवायचं असेल तर त्याला नेमकी अशी कुठली गोष्ट आहे ज्याची गरज त्याला सातत्याने पडते. या सहा वर्षाआधी जेव्हा मी या गोष्टीवर रिसर्च करायचो ते मला असं वाटायचं, यार motivation is one of the best thing best thing motivation is one of the best thing who motivate students for studies, for career, for achieving goals. But it is completely wrong. It is completely false. हे चुकीचं आहे. मोटिवेशन हे तुम्हाला सक्सेस मिळवून देऊ शकत नाही. I believe I believe की रिअलायझेशन जे आहे हे तुम्हाला अचीव करून देऊ शकतं. ज्याला जाणीव आहे ना आपल्या आईबापाच्या परिस्थितीची, ज्याला जाणीव आहे ना आपल्या फाटक्या घरच्या अवस्थेची, ज्याला जाणीव आहे ना की आपल्या आईवडिलांनी काय कष्ट आपल्यासाठी घेतले, ज्याला जाणीव आहे की आपल्याला भविष्यात आज असलेली आपली दशा बदलून भविष्यात आपली दिशा ठरवायची आहे, ज्याला जाणीव आहे की आजच्या या परिस्थितीला आपल्याला बदलून आपली मनस्थिती बदलायची आहे आणि या मनस्थितीला बदलून आपली भविष्यात असलेली स्थिती ठरवायची आहे, ज्याला जाणीव आहे आपण कशा घरात राहतो, ज्याला जाणीव आहे आपण किती मन मारून आजपर्यंत जगात आलो, ज्याला जाणीव आहे आपल्या आईच्या कष्ट केलेल्या कष्टाची, ज्याला जाणीव आहे आपल्या बापाने घेतलेल्या मेहनतीची, ज्याला जाणीव आहे, मला वाटते त्याला मोटिवेशनची गरज नाही आहे. जाणीव जी असते ना मित्रांनो, जाणीव तुमच्यामध्ये एक ताकद निर्माण करते काहीतरी करून दाखवण्याची. ज्याला जाणीव आहे ना, तुमच्यापैकी ज्या ज्या मुलाला मुलीला जाणीव आहे की आपल्या बापानं भरलेला जो पैसा आहे हा इथं मेहनतीचा पैसा आहे, हा कुठले काळे काम करून भरलेला नाहीये, हा जो पैसा भरलेला आहे हा कोणाला लुबाडून आणलेला नाहीये, हा कोणाला डाका टाकून चोरी करून आणलेला नाहीये, हा कोणाला फसवून आणलेला नाहीये, हा कष्टाचा आहे, हा घामाचा आहे, हा त्या बापाच्या रक्ताचा आहे.
ज्याला जाणीव आहे ना त्याला मोटिवेशनची गरज नाही आहे. ज्याला या गोष्टीची जाणीव आहे की आपल्या आईनं नऊ महिने आपल्याला जे पोटात ठेवलं आणि त्या पोटात ठेवल्यानंतर ज्या कळा तिने सोसल्या, जो त्रास तिने सोसला आणि त्यानंतर आपल्याला आपल्या या लायक आपल्याला बनवलं की कोणावर आपलं आपलं प्रेम व्हावं किंवा कोणी आपल्यावर प्रेम करावं, ज्याला याची जाणीव आहे ना बॉस, त्याला मोटिवेशनची गरज नाही आहे. ज्याला या गोष्टीची जाणीव आहे की बरेचदा आपल्याला हवं काहीतरी वेगळं असतं आणि आपली परिस्थितीमध्ये आडवी येते, आपलं पाकिटमध्ये आडवं येतं, आपल्या बापाची इन्कममध्ये आडवी येते आणि त्याच्यामुळे निवडा काहीतरी वेगळं लागतं, हवं काहीतरी वेगळं असतं. ज्याला याची जाणीव आहे ना त्याला मोटिवेशनची गरज नाही आहे. ज्याला या गोष्टीची जाणीव आहे की माझे आईवडील माझ्यासाठी सर्वोपरी आहे, बाकी अख्खं जग नंतर, त्याला मोटिवेशनची गरज नाही आहे. ज्याला या गोष्टीची जाणीव आहे की माझ्याबद्दल लोकांच्या मनात असलेली भूमिका काय आहे, ज्याला या गोष्टीची जाणीव आहे की लोक माझ्याबद्दल काय विचार करतात, ज्याला या गोष्टीची जाणीव आहे की लोकांना माझ्यावर ट्रस्ट नाही, विश्वास नाही, मी काही करू शकेल हे विश्वास त्यांना नाही आहे, ज्यांना डाऊट आहे माझ्यावर, ज्याला या गोष्टीची जाणीव आहे की एक दिवस हा डाऊट मी संपवून राहील, ज्याला या गोष्टीची जाणीव आहे की एक दिवस हा विश्वास मी स्थापन करेल, ज्याला या गोष्टीची जाणीव आहे की माझ्याबद्दल माझ्या आईवडिलांच्या असलेले डोळ्यांमध्ये माझी जी चुकीची एक समज आहे की हा अल्लड आहे, हा करू शकणार नाही, याच्याकडनं होणार नाही, किंवा आजूबाजूचे लोक विचार करतात की याच्याकडनं काही होऊ शकत नाही, हा करू शकणार नाही, ज्याला या गोष्टीची जाणीव आहे की मी ते करू शकेल, माझ्यावर तो विश्वास मी स्थापन करू शकेल, आईवडिलांच्या नजरेत पुन्हा एकदा अभिमान मिळू शकेल, ज्याला या गोष्टीची जाणीव आहे ना त्याला मोटिवेशनची गरज नाही आहे. कारण मोटिवेशन आहे ना हे काही काळापुरतं काम करतं. Realization work longer more than motivation. Long term काम जर करत असेल तर ते फक्त फक्त आणि फक्त काय आहे? रिअलायझेशन, जाणीव. आणि त्यानंतर मग येतं सेल्फ मोटिवेशन. कोणीतरी येईल, आम्हाला मोटिवेट करेल, म्हणजे आम्ही जिवंत आहे की मेलोय, बरोबर की नाही? मग एखाद्या खेळण्यासारखी भूमिका नाही झाली का आपली? एखादं खेळणं आहे, त्याच्यात सेल असेल तर तो चालेल, सेल नसेल तर चालणार नाही. म्हणजे त्याला एनर्जी दिली, चाबी दिली तर तो चालेल, नाहीतर म्हणजे तुम्ही त्या खेळण्यासारखे आहात का की तुम्हालाही एखादी चाबी आहे मोटिवेशन नावाची, कोणतरी येणार, आज मी आलोय, चाबी देणार, तुम्ही धुडधुड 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 चालणार, पुन्हा कुठेतरी बंद पडणार. मग जर समजा मी नाही आलो किंवा अजून कोणी नाही आलं किंवा अजून कुठली प्रेरणा नाही मिळाली तर तुम्ही ठप्प. खेळणे आहे का रे तुम्ही? खेळणे आहे? जिवंत माणसासारखे आहात ना, हाडामासाचे, बुद्धीचे, हृदयाचे रक्तप्रवाह आहे ना आपल्या शरीरात, जिवंत आहात ना. मग तुम्हाला कुठल्या चाबीची गरज नाहीये. तुम्ही स्वयंप्रेरणा निर्माण करा, स्वयंप्रेरणा, स्वतः विचार करा. कारण जर हे स्वयंप्रेरणा निर्माण करायची आहे त्यासाठी लागते म्हणजे जाणीव.